एका शहरामध्ये आंदोलन सुरू होतं. त्याच शहराच्या न्यायालयाच्या परिसरामध्ये वकिलांमार्फत हे आंदोलन केलं जात होतं. बार काउन्सिलच्या माजी अध्यक्षांनी आंबेडकरांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्यामुळे हा वाद पेटला होता. आणि अर्थातच हे आंदोलन इतकं चिघळलं की पोलिसांना रस्त्यावर उतरावं लागलं आणि त्यावेळी हा पोलिसांचं नेतृत्व करत होत्या त्या पोलीस अधीक्षक हिना खान. खरं तर नावावरून तुम्हाला कळलंच असेल, पण संतप्त जमावाने हिना खान यांच्यावर सुद्धा धर्मविरोधी असल्याचे आरोप केले. मात्र हिना खान पुढे गेल्या आणि कोणालाही न जुमानता अगदी थेट आंदोलकांच्या आवाजावर आवाज देत जय श्रीरामचा नारा दिला. त्यावेळी हिना खान यांनी जे धाडस दाखवलं ते अगदी अभिमानास्पद आहे. हे करण्यासाठी खरंच खूप हिंमत लागते. ही घटना ग्वाल्हेरची आहे आणि हिना खान या त्या ग्वाल्हेरच्या जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत. पण या हिना खान नेमका आहेत कोण? हे आंदोलन का पेटलं होतं? हिना खान यांनी नारा दिला तो स्वतःच्या बचावासाठी की खरंच त्यांना समाजासमोर एक उदाहरण ठेवायचं होतं? काय घटना घडली होती या सगळ्याबद्दल जरा आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. मध्य प्रदेशमधल्या ग्वाल्हेरमध्ये 6 महिन्यांपूर्वी न्यायालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसवण्यावरून वाद निर्माण झाला होता. वकिलांनी त्यांना समर्थन दिलं होतं, मात्र बार काउन्सिलिंग आणि बाकी अध्यक्षांनी त्याला विरोध केला. त्यामुळे वकिलांच्या संघटनेने हे आंदोलन सुरू केलं होतं. बरं, फक्त वकिलांनीच नाही तर सामाजिक आणि राजकीय संघटनांनी देखील यात हस्तक्षेप केला. दोन्ही बाजूने टीका होऊ लागली, वेगवेगळ्या विषयांवर वाद होऊ लागले, पण कारण फक्त एकच, न्यायालयाच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी. आणि आता तर तुम्ही बघताच आहेत की तो वाद कुठपर्यंत गेलाय. आताच 2 दिवसांपूर्वी न्यायालयाच्या आवारात पुन्हा आंदोलन झालं, ते ह्याच कारणावरनं, जेव्हा बार काउन्सिलिंगचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांनी आगीत तेल ओतण्याचं काम करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यामुळे आंबेडकर समर्थक आणि आझाद समाज पक्ष यांनी निषेध केला आणि या निषेधाचं रूपांतर नंतर गोंधळात झालं, जे नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना रस्त्यावर उतरावं लागलं, ज्यामुळे पूर्ण ग्वाल्हेर शहराला आता छावणी बनवण्यात आलंय. तब्बल 4000 पेक्षा जास्त पोलीसवाले आणि सैनिक शहरात आंदोलन आणि गोंधळ शांत करण्याचा प्रयत्न करतायत. आता मुख्य घटना आहे ती म्हणजे हिना खान यांची. त्यांचं काय झालं की ज्यावेळी हा गोंधळ उडाला त्यानंतर पोलिसांची एक तुकडी बार काउन्सिल अध्यक्षांच्या घराकडे जाणाऱ्या वाटेवर तैनात करण्यात आली आणि ज्यांनी आंबेडकरांवर वक्तव्य केलं त्या ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांच्या घराबाहेरही पोलीस तैनात करण्यात आली होती. अनिल मिश्रा यांच्या समर्थकांना स्थानिक सिद्धेश्वर मंदिरामध्ये सुंदरकांड पठण करायचं होतं, मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं. पोलिसांना त्यांच्यावर लक्ष ठेवायचं होतं, ही त्यांची जबाबदारी होती, म्हणून त्यांनी अनिल मिश्रांच्या गटाला त्या परिसरातून बाहेर पडण्यास मनाई केली. आंदोलक रस्त्यावर बसूनच सुंदरकांड पठण करण्यास सुरुवात करणार तोच त्यांनी जो तंबू बांधला होता तो त्या तंबूवाल्याला एका महिला पोलीस अधीक्षकने हाकलवून लावलं. त्या महिला पोलीस अधीक्षक दुसऱ्या कोणी नसून हिना खान होत्या. त्यावेळी अनिल मिश्रा यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी हिना खान यांना धर्मविरोधी असल्याचं सांगून जय श्रीरामचा नारा द्यायला सुरुवात केली मात्र हिना खान यांनी स्वतःवर आरोप होताना पाहूनही अगदी सहजतेने आणि धाडसाने जय श्रीराम म्हणत आणि मीही असं करू शकते असं म्हणत आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र बराच वेळ हा गोंधळ चालू राहिला, पण अखेर सिद्धेश्वर मंदिराच्या व्यवस्थापनाने हस्तक्षेप केल्यानंतर हा गोंधळ जरा थांबला. पण हिना खान यांचा जय श्रीराम असं म्हणतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामुळे त्यांचं देशभरातून कौतुक केलं जात आहे. या व्हिडिओमध्ये ते असं म्हटले आहेत, जर तुम्ही जय श्रीराम म्हणत असाल तर मीही म्हणेल, पण हा नारा जर कोणावर दबाव आणण्यासाठी वापरला जात असेल तर ते चुकीचं आहे. पण असं म्हणणाऱ्या या हिना खान कोण आहेत, त्यांचा इतिहास काय, आपण जरा जाणून घेऊयात. मध्य प्रदेशमधल्या गुना जिल्ह्यात एका साधारण कुटुंबात जन्माला आलेल्या हिना खान यांचे वडील निवृत्त सरकारी शिक्षक आहेत. फिजिओथेरपीमध्ये शिक्षण प्राप्त केल्यानंतर त्यांनी GST विभागातही काम केलं, पण वेगवेगळ्या व्यवसायांकडे त्यांचं आकर्षण अखेर त्यांना एका टप्प्यावर घेऊन आलं, ते म्हणजे समाजाची सेवा. आणि थेट समाजाची सेवा करण्यासाठी त्यांनी पोलीस होण्याचं ठरवलं असं त्यांनी स्वतः सांगितलं. 2018 मध्ये त्या पोलीस दलात सामील झाल्या. पहिली पोस्टिंग जबलपूरमध्ये झाली आणि त्यानंतर त्यांची ग्वाल्हेर पोलीस अधीक्षक म्हणून बदली झाली. सोबत कुटुंबियांविषयीही सांगताना त्या म्हटल्या की त्यांना 2 बहिणी आणि एक लहान भाऊ आहे. त्यांच्या दोन्ही बहिणी वकील आहेत आणि त्यांचे आजोबा सैन्यात होते, म्हणून त्यांच्या वडिलांचीही इच्छा होती की त्यांनी पोलीस बनावं आणि त्याची इच्छा त्यांनी पूर्ण केली. मात्र फारसा खोल इतिहास नाहीये त्यांचा, पण तरीही त्यांच्या जीवनाचा समतोल राखण्यासाठी त्या झटतात. सोबतच त्या घडलेल्या घटनेबद्दल बोलताना म्हटल्या, आम्ही खूप मेहनत घेऊन परिस्थिती आटोक्यात आणली. आमच्या स्थानिक पोलिसांच्या मदतीने आणि नंतर नागरी समाजाच्या सदस्यांच्या सहकार्याने आम्ही हे घडवून आणले. ग्वालियरचे लोक त्यांना पाठिंबा देत नाहीयेत हे थांबवण्यासाठी नागरी समाज एकत्र आला पाहिजे. न्यायालयात आंबेडकर पुतळ्यावरून हा जो वाद पेटला होता तो आता शांत झाला खरा, पण ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वकील अनिल मिश्रा यांनी याबाबत उत्तर देणं टाळलं. मात्र ह्यानंतर हिना खान यांची देशभरात चर्चा सुरू झाली. अशा या निर्भीड आणि धाडसी पोलीस अधीक्षक हिना खान यांनी समाजासमोर एक सुंदर उदाहरण ठेवलंय की प्रत्येकाने त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. धर्मवाद करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्यांचा जय श्रीरामचा नारा हा धडकी भरवणारा असावा. तुम्ही जर मराठी धर्मवीर चित्रपट बघितला असेल तर त्यात एक वाक्य आहे, त्यात आनंद दिघे असं म्हणतात की डोक्यात जिहाद घेऊन फिरणारा मुसलमान आपला शत्रू आहे, बाकी सगळे आपलेच आहेत. आणि त्या वाक्याचा प्रत्यय या घटनेतून दिसतो. त्यांच्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. अनेकांनी त्यांच्या शांत आणि ठाम वागण्याचं कौतुक केलं, तर काहींनी धार्मिक घोषणेबद्दल टीका केली. पण एक गोष्ट नक्की आहे की हिना खान यांनी या प्रसंगात शांती आणि संयम दाखवला. त्याने एक वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. आणि फक्त धर्मगुरूंना किंवा मौलाना यांना हा संदेश नव्हता, तर भारतातल्या 145 करोड देशवासियांना हा संदेश होता. तुम्हाला हिना खान यांच्या अशा भूमिकेबद्दल काय वाटतं? त्यांनी जय श्रीरामचा नारा दिला त्याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा. आणि जर ही माहिती आवडली असेल तर कट टू कटला सबस्क्राईब करा.